कोणत्याही डाय केमिकल शिवाय पांढरे केस मुळापासून काळे होतील या पॉवरफुल घरगुती उपायाने. आणि याचा रिझल्ट बघू शकता, अगोदर खूप जास्त पांढरे केस होते, लावायला सुरुवात केल्यानंतर हळूहळू पांढरे केस पूर्णपणे काळे झाले आणि यामुळे केस तर काळे होतातच, त्यासोबतच लांब सडक, दाट, स्मूथ आणि सिल्की देखील होतात. एकदा करून बघा, खूपच छान याचा रिझल्ट येतो आणि घरातीलच वस्तू आहेत त्यामुळे एकही रुपया खर्च होणार नाही. त्यासोबतच खूप सोपी प्रोसेस आहे, एकदाच करायचं आहे. नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे ते बघूयात. तर बघा, इथे आपल्याला लागणार आहे हळद, जी आपण खाण्यामध्ये वापरतो तीच हळद आपल्याला इथे लागणार आहे. तर साधारण तीन चमचे हळद मी इथे घेतलेली आहे. हळद आपल्या केसांसाठी खूप चांगली असते, पण याला वापरण्याची पद्धत थोडीशी वेगळी आहे. अगदी तुम्ही हळद अशीच घेऊन केसांवर लावली तर त्याचा काहीच फायदा होत नाही, त्यामुळे या पद्धतीने एकदा वापरून बघा, तुम्हाला याचा खूप छान रिझल्ट येईल. त्यासोबतच यानंतर बघा आपल्याला इथे लागणार आहे आवळा. तर इथे मी वाळलेला आवळा घेतलेला आहे. याला तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून थोडं पावडर काढून घेऊ शकता किंवा खलबत्त्यामध्ये टाकून याचं पावडर तयार करून घेतलं तरी चालतं. बाजारामध्ये वाळलेला आवळा देखील मिळतो, जसं फ्रेश आवळा मिळतो तसाच, त्यासोबतच आवळ्याचं पावडर देखील मिळतं. तर मी हे घरीच आवळ्याचं पावडर असं भरपूर तयार करून ठेवलेलं आहे, जी की केसांसाठी खूप उपयुक्त आहे. तर साधारण दोन चमचे आवळ्याचं पावडर मी इथे घेतलेलं आहे. पावडर नसेल तर तुम्ही अगदी तुमचा ओला जो आवळा आहे त्याला वाळवून याचं पावडर देखील घरच्या घरी तयार करू शकता. तर आवळा आपल्या केसांना काळं करण्यासाठी खूप फायदेशीर ठरतो, त्यासोबतच केसांमध्ये वाढीचं काम देखील हा करतो. नवीन केस येतात आवळ्याचा वापर केल्यामुळे आणि स्पेशली आवळ्याचं तेल देखील बनवलं जातं, जे की डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तुम्हाला बघायचं असेल तर बघू शकता. त्यानंतर बघा आपल्याला इथे लागणार आहे मेहंदी. तर मेहंदी इथे आपण ऑप्शनल आहे, तुम्हाला वापरायची नसेल तर नाही वापरली तरी चालतं, पण मेहंदीमुळे देखील याचा याचा रिझल्ट चांगला येतो आणि आपण जास्त मेहंदी इथे वापरणार नाहीत, फक्त दीड चमचा इथे आपल्याला मेहंदी घ्यायची आहे. आणि इथे आपल्याला नॅचरल एखादी मेहंदी घ्यायची आहे, जसं की मी इंडिगो मेहंदी घेतलेली आहे. कोणती हिरवी जी मेहंदी असते नॅचरलवाली ती वापरा, डाय किंवा असं केमिकल यामध्ये काहीही नाही, त्यामुळे मी या मेहंदीचा वापर केलेला आहे. त्यानंतर आपल्याला इथे लागणार आहे कढीपत्ता. तर बघा कढीपत्ता मी असा थोडासा तोडून घरामध्ये असाच उघडा ठेवला होता आणि त्याला चांगलं वाळवून घेतलेला आहे. वाळवल्यानंतर आपल्याला याला हाताने थोडं क्रश करून चोळून त्याचं पावडर तयार करायचं आहे किंवा मार्केटमध्ये आवळ्याचं पावडर देखील मिळतं, ते देखील तुम्ही इथे वापरलं तरी चालतं, पण मी घरीच हे तयार केलेलं आहे. उन्हामध्ये जर तुम्ही कढीपत्ता वाळवला तर तो काळसर पानं होतात आणि काळं पावडर तयार होतं, पण जर सावलीमध्ये याला वाळवलं ना तर हिरवट कलरचं खूप चांगलं हे पावडर तयार होतं. तर अशा चार मुख्य वस्तू आपल्याला इथे लागणार आहेत, ज्या की खूपच इझिली आपल्या घरामध्ये मिळतात, त्यासोबतच अगदी नॅचरल आहेत, कोणतेही याचे नुकसान नाही. आता याला कसं वापरायचं हे खूप महत्त्वाचं आहे. तर यासाठी बघा आपल्याला लागणार आहे लोखंडी भांडं. लोखंडी भांडं बनवलं तर रिझल्ट इन्स्टंट येतो. नसेल लोखंडी भांडं इतर कोणतं भांडं वापरलं तरी चालतं, पण लोखंडी भांडं बेस्ट. त्यामुळे इथे लोखंडाची कढई घेतली आहे, त्याला थोडं गरम करून घेतलं. त्यामध्ये बघा अगोदर थोडीशी हळद, मेहंदी, आवळा पावडर आणि आपल्याला इथे कढीपत्त्याचं पावडर टाकायचं आहे. प्रमाण लक्षात ठेवा, त्यानुसार या वस्तू घ्या. त्यानंतर गॅस आपल्याला फुल केला तरी चालतो किंवा मीडियम जरी ठेवला तरी चालतो आणि चमच्याने आपल्याला याला थोडंसं हलवायचं आहे, म्हणजे इक्वली सर्व बाजू या व्यवस्थित भाजल्या जातील आणि चांगलं याला असं मिक्स करून घ्या. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. तर बघा, यानंतर आपल्याला काय करायचं आहे, पूर्ण याला असं आपण जेव्हा भाजत असतो तर त्यावेळेस ना यामधून भरपूर असा धूर देखील निघतो, जे की साहजिक आहे, कारण की या वस्तू आपल्याला अशा यामध्ये म्हणू शकता जाळायच्या आहेत किंवा करपवायच्या आहेत. तर चांगलंच याचा कलर जो आहे तो डार्क असा काळसर झाला पाहिजे. आता बघा, थोडाफार काळसर व्हायला सुरुवात झालेली आहे आणि पूर्ण जेव्हा हे डार्क होतं तेव्हाच हे परफेक्ट बनतं. त्यामुळे असा थोडाफार पिवळसर कलर यामध्ये दिसत असेल, कारण की हळदीचा दिसतो, तरी पण याला हलवत राहायचं. अगदी यामध्ये ना आपल्याला जास्त नाही, पाच मिनिटं लागतात फुल गॅसवरती याला व्यवस्थित आपण अशा प्रकारे काळसर करून घेणार आहोत. तर बघू शकता असं पूर्ण हे काळं झालेलं आहे मिश्रण. आणि त्यानंतर इथे आपल्याला याची पुढची प्रोसेस करायची आहे. आता हे जे पावडर आहे ना, तुम्ही एकदाच असं बनवून भरपूर ठेवू शकता, पण याला आपण असं रोज रोज बनवणार नाहीत, कारण की याला तुम्ही एकदा बनवलं तर अगदी सहा महिन्यांपर्यंत तुम्ही याचा वापर करू शकता. तर बघा, आता मी गॅस असा थोडा लो केलेला आहे आणि चांगलंच ह्या वस्तू ज्या काळसर झालेल्या आहेत त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे खोबरेल तेल. तर इथे तेल तुम्ही कोणतंही तुम्हाला जे पाहिजे ते वापरू शकता, पण बेस ऑइल म्हणून मी खोबरेल तेलाचा वापर करते नेहमी, कारण की केसासाठी चांगलं असतं, शुद्ध असतं, सगळीकडे अगदी सहज मिळतं, त्यामुळे मी इथे खोबरेल तेलाचा वापर केलेला आहे. तर पावडर जे मिश्रण आहे ना त्याच्या दुप्पट किंवा तीन पट इथे आपल्याला तेल घ्यायचं आहे. थोडंफार कमी जास्त झालं तरी काहीच हरकत नाही. तर बघा, चांगलं आपल्याला याला तेल टाकून व्यवस्थित गरम करायचं आहे. आता यामध्ये आपल्याला जास्त नाही, एकदा उकळी जरी आली तरी पुरेशी आहे. तर चांगलं यामध्ये एक उकळी येईपर्यंत याला आपण थोडंसं गरम करून घेऊयात आणि त्यानंतर आपल्याला इथे गॅस बंद करायचा आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे याला कधी कुठे कसं वापरायचं मी माझ्या केसांवरती तुम्हाला लावून दाखवणार आहे. आणि याचे बेस्ट रिझल्ट जे आहेत ना तर ते मी स्वतः अनुभवला आहे, माझ्या आईने देखील याला वापरलेला आहे, खूप छान याचा रिझल्ट येतो. त्यासोबतच बघा काय होतं, बऱ्याच वेळा डाय किंवा केमिकल काही लावलं की केस थोड्या वेळा दिवसापुरते तर काळे होतात, पण लगेचच ते परत पांढरे दिसायला लागतात धुतल्यानंतर, किंवा बऱ्याच वेळा तर केमिकल असतं डायमध्ये, त्यामुळे पांढरे केस अजूनच वाढतात आणि त्यासोबतच इतर समस्या देखील दिसतात, जसं की केस गळती वाढते, बऱ्याच जणांना इन्फेक्शन होतं, सूट होत नाही. त्यापेक्षा हा उपाय करा, म्हणजे भरपूर समस्या तर सुटणारच आहे, त्यासोबत वेगळा असा खर्च होणार नाही. आणि डाय म्हणलं की इतर कोणाला तरी लावायला लागतं, काळे हात होतात, बरंच त्यामध्ये आपला वेळ जातो, पण यामध्ये आपला अजिबात वेळ जाणार नाही. तर बघा, चांगलं याला एक उकळी येऊ दिली, त्यानंतर गॅस मी बंद केलेला आहे आणि याला आपल्याला गाळून घ्यायचं आहे, चांगलं व्यवस्थित गाळून घ्यायचं. आणि बघू शकता काळा कुट्ट या तेलाचा कलर झालेला आहे आणि याचा रिझल्टही खूप चांगला येतो. त्यासोबतच याचा वेगळा असा कोणता वास येत नाही, याला लावल्यानंतर अगदी लक्षातही येणार नाही की तुम्ही काहीतरी केसांना लावलेला आहे.
त्यासोबतच बघायला चांगलं गाळून घ्यायचं. सध्या तेल खूप जास्त कडकडीत असं गरम आहे, तर याला आपण थोडंसं रूम टेम्परेचरवरती येऊ देऊ आणि त्यानंतर याला कसं लावायचं ते बघूयात. आता हे जे तेल आहे ना, घरामधील लहानांपासून मोठ्यांपर्यंत कुणीही वापरू शकतं, कारण की आजकाल लहान मुलांचे देखील खूप पांढरे केस होत आहेत. त्यासोबतच अगदी तुम्हाला जर दररोज तेल लावायची सवय असेल तर लावलं तरी काहीच हरकत नाही, पण बरेच जण आजकाल दररोज तेल लावत नाही, तर त्यांच्यासाठी हे कसं कधी लावायचं ते बघूयात. तर बघा, अगोदर आपल्याला जे केस आहेत ना, तर त्यांना व्यवस्थित असं केस विंचरून घ्यायचे आहेत, म्हणजे इक्वली तेल लागलं पाहिजे. त्यासोबतच आपल्याला हे तेल असं नाही की खूप जास्त लावायचं आहे, तेल ओले पूर्ण केस तेलाने ओले करायचे आहेत, अजिबात नाही. अगदी थोडं थोडंसं हातावरती घ्यायचं आणि अशा प्रकारे केसांची जी लांबी आहे त्यावरती व्यवस्थित लावायचं. केसांच्या मुळाशी देखील थोडंसं लावायचं आणि हळूहळू मालिश करत हे लावायचं. खूप छान याचा रिझल्ट येतो. तुम्हाला खूप छान अगदी पहिल्याच वेळेस जाणवेल की केस स्मूथ सिल्की दिसत आहेत आणि हळूहळू पांढरे केस काळे देखील होतात. आठवड्यातून कमीत कमी दोन वेळा वापरा. रात्री लावून सकाळी केस धुतले तरी चालतील किंवा केस धुण्याच्या एक दोन तास अगोदर लावून नंतर केस एखाद्या सॉफ्ट शॅम्पूने जरी धुतले तरी काहीच हरकत नाही. नक्की ट्राय करा, खूप छान बेस्ट रिझल्ट येतो. आणि बघू शकता माझे केस खूप छान स्मूथ अँड सिल्की आहेत आणि काळेभोर देखील आहेत. त्यासोबतच तुमचे काही याबद्दल प्रश्न असतील तर मला नक्की कॉमेंट बॉक्समध्ये विचारा. आणि हो, व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर जास्तीत जास्त मित्रपरिवारासोबत शेअर करा, जेणेकरून पांढऱ्या केसांची समस्या सर्वांची सुटेल. आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.